ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड येथील टोल नाक्यावरील सुमारे सेहेचाळीस कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा पगार न झाल्यामुळे या कर्मचाऱ्यांनी एक एप्रिल आणि बावीस एप्रिल रोजी प्रशासनाला निवेदन दिलं होतं. मात्र सहा मे पर्यंत पगार न झाल्यामुळे सेहेचाळीस कर्मचाऱ्यांनी दुपारी चार वाजेपासून कामबंद आंदोलन सुरू केलंय आणि टोल प्लाझाच्या प्रवेशद्वारावरती कर्मचारी बसले आहेत. या कालावधीमध्ये अनेक वाहनं टोल न भरताच निघून गेली आहेत. कर्मचाऱ्यांचा पगार न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय टोल कर्मचारी यांनी घेतला आहे.
अ, काय सांगाल आजचं या ठिकाणी जे टोल बंद कामगारांनी केलेलं आहे?
शेहेचाळीस कामगार चांदवड टोल प्लाझावर त्यांचा माहे मार्च महिन्याचा पगार अतिरिक्त पगार बाकी आहे. तो मार्च महिन्याचा पगार आज एप्रिल महिना उलटून गेला तरी मार्च महिन्याचा पगार भेटला नसल्यामुळे त्यांनी चौदा दिवस आधी कंपनीला त्यांनी नोटीस दिली होती. त्यांच्या नियमाने त्यांनी नोटीस दिली. चौदाव्या दिवशी चौदाव्या दिवसापर्यंत त्यांनी वाट बघितली पगार होण्याची. चौदाव्या दिवशी पगार न झाल्यानंतर त्यांनी पंधराव्या दिवशी आज सकाळी आम्हाला पुन्हा एकदा आय टी पी एलच्या मॅनेजर यांना भेटून किंवा मला भेटून त्यांनी आम्हाला सांगितलं का चार वाजेपर्यंत जर आमचा पगार होत असेल तर आम्ही काम चालू ठेवू. अन्यथा आम्ही काम बंद आंदोलनाचा पगार त्यांनी अशी नोटीस आम्हाला दिली होती. आज त्यांचा पगार झाला नाही चौदा दिवसामध्ये म्हणून त्यांनी पंधराव्या दिवशी त्यांनी आज टोल बंद केला आहे वरिष्ठांना ही माहिती केली होती मेलद्वारे केली होती सर्व वरिष्ठांना मेल मेल पाठवले होते.
मग तुम्ही ही माहिती वरिष्ठांना कळवली.
त्यांचं काय उत्तर आलं?
त्यांचं उत्तर आज त्यांनी शेवटच्या मिनिटाला आय टी पी एल म्हणून जी आमची जी कंपनी आहे त्यांनी आज त्यांनी असा निर्णय घेतला की ह्या शेहेचाळीस लोकांचा कोरल कंपनी पगार न करता आय टी पी एल स्वतः पगार करण्यासाठी स्वतः ते तयार आहे त्यांच्याशी जे आमचे सी ओ श्रीनिवास साहेब म्हणून त्यांच्याशी आम्ही चर्चा केली.
हं. तयार.
त्यांनी आता तर वेळ निघून गेला आहे तरी ते पगार देण्यासाठी उच्च पातळीवर ते कामकाज करत आहे.
ये
तरी त्यांचा पगार आज होईल.
एकूण किती काम क कर्मचारी आपल्याकडे?
एकशे पासष्ट कर्मचारी असून त्याच्यामधले फक्त शेहेचाळीस लोकांचा पगार मार्च महिन्याचा बाकी आहे.
आणि इतर अ, कर्मचाऱ्यांचा पगार झालेला आहे.
झालेला आहे.
फक्त शेहेचाळीस लोकांचा पगार.
शेहेचाळीस लोकांचा पगार बाकी आहे.
त्यांचा आज अ, होण्याची शक्यता वाटते का?
शक्यता आहे आमचा पगार शक्यतो आठ नऊ वाजताच होता. आम्हाला अजून पण होप्स आहेत. आणि जो दिलेला शब्द आहे श्रीनिवास सरांनी तो ते पाळतील याची आम्हाला खात्री आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र खंडरवाईरे मी चांदवड टोल प्लाझावर मॅनेजर या पदावर कार्यरत आहे.
ओके. काय सांगाल आजचा या टोल अ, बंद करण्याचा आदेश?
तर अ, माझं नाव सांगतो प्रथमतः तुम्हाला बन्सीलाल कौतिक कासव. इथं मी युनियनचा अध्यक्ष प्रहार जनशक्ती टोल कामगार संघटना.
इथं जवळजवळ सहा सात महिन्यापासून पगार पगार कमी जास्त म्हणजे जास्त कालावधी होऊन जातोय. कधी कधी साठ दिवस उलटून दोन महिने भरूनही पगार होत नाही. आता गेल्या महिने मार्च महिन्याचा पगार शेहेचाळीस लोकांचा अजून पण पगार झालेला नाही. आता तुमचा मे महिना चालू झालेला आहे. त्यामुळे आम्ही गणेश भाऊंना बोलवून अ, इतक्यातच शिवसाहेबांचं बोलणं केलेलं आहे. त्यांनी आम्हाला पंधरा मिनिटाचा अवधी दिलेला आहे. पंधरा मिनिटात पेमेंट होईल असं त्यांनी आम्हाला शब्द दिला पण पंधरा मिनिट उलटूनही अजूनही पेमेंट पडलेलं नाही अकाउंटला.
किती वेळेपासून चालू आहे तुमचं हे?
किती
आता जवळजवळ आम्ही अकरा वाजेपासून बसलेलो आहे आणि चार वाजेपासून आम्ही कामबंद आंदोलन केलेलं आहे.
गाड्या फ्री जाता का इथून?
हो गाड्या फ्री जात आहे.
का किती लोक लोकांचं तुम्हाला अ, मानधन पेमेंट मिळालं नाही?
इथं आता मार्च महिन्याचं शेहेचाळीस लोकांचा पगार बाकी आहे. नोव्हेंबर डिसेंबरचे आठ लोक आहे.
एकूण किती कर्मचारी इथं?
एकूण इथे एकशे पासष्ट कर्मचारी आहे.
त्यापैकी शेहेचाळीस लोक.
शेहेचाळीस लोकांचा बाकी आहे. आणि आता हा एप्रिल महिना भरत आलेला आहे. याचे बी आपला एप्रिलचाही पगार आता व्हायला पाहिजे पण तो बी झालेला नाही आता.
बरं, आता या ठिकाणी जर समजा अ, मिळालं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
हे आंदोलन कायमस्वरूपी चालू राहील. जोपर्यंत आमचं मानधन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे.
ठीक.
सखाराम ठाकरे मी तर चांदवड टोलवर टोल ऑपरेटर आहे टी सी पदावर काम करतो. आमचे दीड ते दोन महिन्यापासून पेमेंट वेळेवर होत नाही. आम्ही भरपूर वेळेस निवेदन देऊन पण आमच्या निवेदनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यासाठी आम्ही आज अ, सात सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी चार वाजेपासून आम्ही हा टोल काम बंद आंदोलन केलं आहे.
याच्या अगोदर कधी निवेदन वगैरे त्यांना तुमच्या क- यांना कळवलं का?
बावीस तारखेला आम्ही निवेदन दिलेलं होतं.
त्याची काही दखल
वारंवार आम्ही निवेदन देऊन पण आमच्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
ठीक आहे.
नमस्कार, मी अनिल पवार, चांदवड टोलवरती टोल कलेक्टर म्हणून मी काम करतो आहे. गेल्या दहा वर्षापासून आम्ही इथे काम करतो आहे. कधी असा प्रॉब्लेम उद्भवला नाही, पण गेल्या दोन तीन महिन्यापासून पेमेंटमध्ये आम्हाला नियमितपणा नाही आहे आणि इथं विविध प्रकारच्या समस्या आहेत.
काय समस्या आहे?
म्हणजे पेमेंटचा अभाव बाकीचे त्रास खूप आहे.
पेम पेमेंट तुम्हाला वेळेवर मिळत नाही का?
पेमेंट आम्हाला वेळेवर मिळत नाही आहे.
त्यामुळं काम काम बंद केलं का
आणि पेमेंटमध्ये मागे पुढे होत आहे, म्हणजे काही जणांचे आत्ता होते, काही जणांचे मागे होतं आहे.
काम बंद करायचं काय कारण?
तेच ना.
टोल का बंद केला?
टोल बंद काय केलं?
पेमेंटमध्ये अनियमितता आहे हो दोन तीन महिन्यांपासून पेमेंट पण नाहीच आहे पण तीन महिन्यापासून हा पेमेंटचा प्रॉब्लेम चालू आहे.
संजय जाधव सी चोवीस तास चांदवड नाशिक. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.